Jath नगरीच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते अंकुश शिंदे, श्रीराम अर्थमुव्हर्स, माऊली प्रतिष्ठान, आवंढी.
Jath तालुक्यातील नवाळवाडी येथील डॉक्टर हर्षवर्धन श्रीमंतराव सूर्यवंशी यांनी रशिया देशात एमबीबीएस ही वैद्यकीय पदवी प्राप्त करत यश संपादन केले. नवाळवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्रीमंतराव सूर्यवंशी यांचे ते सुपुत्र आहेत. डॉक्टर हर्षवर्धन यांनी मिळवलेल्या यशाबद्दल गावात त्यांचे जंगी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर गावात त्यांचा नागरी सत्कार जत पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवाजी शिंदे, नवाळवाडीचे सरपंच अमोल शेटे, उपसरपंच लहू सूर्यवंशी, वाळेखिंडीचे उपसरपंच सतीश शिंदे, प्राध्यापक एन. के. हिप्परकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर प्रमोद शिंदे, आदिनाथ शिंदे, हनुमंत पोळ व सूर्यवंशी परिवारासह गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.